क्या बात है, क्या बात है.
की मनुवादी वादळाच्या येओ किती झडा, भीमगुण गाता गाता देईन मी लढा.
भीम गुण गाता गाता देईन मी लढा.
हृदयात समता पाटाने एकतेच्या भीमसागरामधुनी वाहील खळखळा.
भीमसागरामधुनी वाहिल खळखळा.
म्हणून काय म्हणायचं आहे की पद लाचारीचे मिळवण्या हाजी हाजी करता जे लोक पद मिळवण्यासाठी बाबासाहेबांची बेमानी करतात, लाचारी करतात दुसऱ्यांची. म्हणून काय म्हणायचं आहे की पद लाचारीचे मिळवण्या हाजी हाजी करता, मनुवादी कुत्र्यांच्या मागे मागे फिरता, न मागता आभाळ भर दिलं माझ्या भीमाने, त्या उद्धार करत्या बापाचे उपकार विसरता, उपकार विसरता.
त्या उद्धार करत्या बापाचे उपकार विसरता.
बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपल्याला शिकायला सांगितलं, जे शिकू नाही शकले त्यांच्यापर्यंत आपले विचार पोहोचवावे म्हणून बाबासाहेबांचे महापुरुषांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचावे म्हणून या तरुण वर्गाने तरी शिकून या समाजाला मार्गदर्शन करावं, प्रबोधन करावं, असं बाबासाहेबांचं स्वप्न असताना आज तसं चित्र दिसत नाही. म्हणून काय म्हणायचं आहे, पदलाचारीच घेऊन काय म्हणायचं आहे? आताच वैभव इंगळे यांनी एक शेर लिहून दिला. काय शेर लिहिलाय? आवडल्यास आवडल्यास फक्त टाळ्यांची दाद अपेक्षित असेल की अंधेरे में उजाला कर दिया है भीम ने, अंधेरे में उजाला कर दिया है भीम ने, डूबते को भी किनारा कर दिया है भीम ने. अरे अंधेरों में भी उजाला कर दिया है भीम ने, डूबते को भी किनारा कर दिया है भीम ने. चार चार बच्चे अपने खोकर भी वैभव, तूफानों से लड़ने का बल दिया है भीम ने. आणि काय म्हणायचं आहे? शब्द शब्दाकडे लक्ष असावं, कारण एक एक शब्द खूप मेहनतीने, खूप विचार करून लिहिला गेला आहे या गाण्याचा. खूप सुंदर गाणं आहे बघा. पदलाचारीचे घेऊन, पदलाचारीचे घेऊन तुम्हा तुपाची पोळी हाय र. काय म्हणायचं आहे? पदलाचारीचे घेऊन तुम्हा तुपाची पोळी हाय र. पदलाचारीच घेऊन तुम्हा तुपाची पोळी हाय र. अरे तुपाची पोळी खाऊन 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 माझ्या बापाचं आजही स्वप्न पूर्ण होत नसेल, अपूर्ण राहत असेल. त्यांचे विचार आजही जर भारतात संपूर्णपणे स्वीकारले जात नसतील तर त्याला काय कारण आहे? आपल्यातलाच काही वर्ग जो लाचार. सांगा भीमाच्या स्वप्नाची, सांगा भीमाच्या स्वप्नाची किती दिवस होळी आहे.
कारण तुमच्या उद्धारासाठी त्याने स्वतःला नाही झोपवले. शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. तुमच्या उद्धारासाठी त्याने स्वतःला नाही झोपवले, दुःख चार लेकरांचे काळजात लपवले. तुमच्या उद्धारासाठी त्याने स्वतःला नाही झोपवले, दुःख चार लेकरांचे काळजात लपवले. शाळेच्या बाहेर बसून शिकावं लागलं त्याला, तरी त्या ज्ञान सूर्याने, तरी त्या ज्ञान सूर्याने जग दिपवले, जग दिपवले. आणि म्हणून हा प्रश्न आहे, गीताची पहिली माळ आपल्याकडे सादर करता लक्ष असावं. काही लोक आहेत की जे इथं बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं की जा आणि आपल्या भिंतीवर लिहून ठेवा की तुम्ही या देशाची शासनकर्ती जमात आहात. पण आपल्याला शासन काय ते माहीतच नाही. आज आपण राशन करते झालो सगळे. 5 किलो राशन खा आणि गुपचूप राहा. म्हणून काय म्हणायचं आहे, गीताची पहिली माळ आपल्याकडे सादर करता लक्ष असावं. अरे आपण शिकून त्या संसदेत जायला पाहिजे, पण त्या संसदेत आज चोर लुटेरे बसले आहेत. म्हणून काय म्हणायचं आहे, चोर खैबर खिंडी वाले पहा शासन करते झाले. आणि आपण तुम्ही आम्ही खरे देशाचे मूल निवासी, खरे देशाचे मूल निवासी, फक्त राशन करते झाले. या गुलामगिरीतून आपण बाहेर पडलं पाहिजे. या गुलामीची आपल्याला चीड आली पाहिजे, पण ती आजही येत नाही. म्हणून काय म्हणायचं आहे, गुलामगिरीत जगण्याची, गुलामगिरीत जगण्याची, गुलामगिरीत जगण्याची का तुम्हाला गोडी हाय र? गुलामगिरीत जगण्याची का तुम्हाला गोडी हाय र? अरे गुलामगिरीत जगण्याची का तुम्हाला गोडी हाय र? मग सांगा भीमाच्या स्वप्नाची, सांगा भीमाच्या स्वप्नाची किती दिवस होळी आहे. आणि साहेब, बरेच लोक म्हणतात की ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं, ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं फुकटचं खातात असे म्हणतात ना लोक, बरेचसे लोक म्हणतात. त्या लोकांना मला या स्टेजवरून, या मंचावरून सांगायचं आहे काय की उच्च नीचता तुमची आम्हाला स्वीकार नाही, उच्च नीचता तुमची आम्हाला स्वीकार नाही. हा स्वाभिमान भीमाचा बोलाचा कोणाचा अधिकार नाही. हा स्वाभिमान भीमाचा बोलायचा कोणाचा अधिकार नाही. आमच्यासाठी दिवस रात्र जागला बाप माझा, आमच्यासाठी दिवस रात्र जागला बाप माझा, त्याच्या मेहनतीचे खातो कुणाचे उपकार नाही, कुणाचे उपकार नाही. गीताची पुढची माणसं जर काय लक्ष असावं. आता बरेच आजही आपण बघतो तिकडे बुद्धगयामध्ये आंदोलन सुरू आहे, पण तिकडे ते कोणी न्यूजवर तुम्हाला सारखं दाखवत नाही. न्यूजवर तुम्ही ऐकलं का आतापर्यंत? न्यूजवर काय गोष्टी येतात? दिल्लीवरून आपल्याला सांगितलं, दिल्लीवरून सांगतात आपल्याला. काय सांगतात? आता इथे आपण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र बसलो, या गावात आपण गुन्ह्या गोविंदाने नांदतोय. कधी कोणाचं भांडण तंटा जातीवरून नाही झाला, होतच नाही. आपल्या गावात काहीच होत नाही. दिल्लीतून आपल्याला सांगतात की धर्म खतऱ्यात आहे. आपल्याकडून सांगितलं दिल्लीतून सांगितलं जातं की तुमचा धर्म खतऱ्यात आहे. म्हणून मला काय म्हणायचं आहे, ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, ना गीता खतरे में है, ना कुरान खतरे में है, ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, ना गीता खतरे में है, ना कुरान खतरे में है. अगर कुछ खतरे में है तो वो मेरे भीम ने लिखा हुआ संविधान खतरे में है, संविधान खतरे में है. आणि हे अत्याचार, हे अन्याय अत्याचार, आज माझ्या आई बहिणीवर अन्याय अत्याचार होतात. आज माझ्या दलित बांधवावर अन्याय अत्याचार होतो, त्यावेळेला कुठला नेता बोलताना बघितलाय? म्हणून काय म्हणायचं आहे, गीताची पुढची माळ सादर करताय, शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. काही आहे भीमाचे पुत्र, आपल्यातच आहे बरं ते. काही आहे भूमाचे पुत्र, काही आहे भीमाचे पुत्र, बंद करून बसले नेत्र. आणि ते काय करतात? धुर सोडून भीमकार्याची, धुर सोडून भीमकार्याची, इथे चुकत चालले सूत्र. एका नोटीवर आणि बोटीवर भागवतो आपण. हे किती किती लज्जास्पद आहे याचा विचार करत नाही. म्हणून काय म्हणायचं आहे, धुरा धुरा सोडून भीमकार्याची, इथे चुकत चालले सूत्र. पाय चाटून माघारी, पाय चाटून माघारी, नोट पाण्याची तोडी हाय र. पाय चाटून माघारी, नोट पाण्याची तोडी हाय र. पाय चाटून माघारी, नोट पाण्याची तोडी हाय र. मग सांगा भीमाच्या स्वप्नाची, सांगा भीमाच्या स्वप्नाची, किती दिवस होळी आहे.
आणि म्हणून अशा लोकांना काय म्हणायचं आहे की मनुवादी करतात अपमान महापुरुषांचा, साधा निषेधही करत नाही दलाल पुढारी फक्त नावाचा. मनुवादी करतात अपमान महापुरुषांचा, साधा निषेधही करत नाही दलाल पुढारी फक्त नावाचा. अरे सत्ता उपभोगतो आहे रयतेच्या राज्यामध्ये, तुझ्यापेक्षा कुत्रा बरा, तू माणूस काय कामाचा. सांगा भीमाच्या स्वप्नाची, सांगा भीमाच्या स्वप्नाची किती दिवस होईल. आणि या होणाऱ्या अत्याचारावर आवाज उठवला पाहिजे. आणि हा आवाज उठवण्यासाठी हे आपले मंच आहे. या मंचावर आपण या गायकांनी असे काम केलं पाहिजे. म्हणून चार ओळी तुमच्याकडे सादर करते, लक्ष असावं की मुलजिमों पर अत्याचार यहाँ सरेआम हो रहे हैं, मुलजिमों पर अत्याचार यहाँ सरेआम हो रहे हैं, लूट कर माँ बहनों की इज्जत ऊंचे जिनके नाम हो रहे हैं, बेटी की इज्जत बचाने वाला एक तो मर्द पैदा हो जगजीत यहाँ, न जाने इस भूमि पर सब आसाराम हो रहे हैं. आणि आपल्या समाजात जी आपल्यात आपण फुटी फुटीत राहतोय, फाटाफुटीत राहतोय, ही फूट आपण मोडली पाहिजे. आपण आपल्या तथागतांचा धम्म आपल्याला बाबासाहेबांनी जो दिला, कारण त्या धम्मामध्ये कुठेही जातीभेद नाही, कुठं जात नाही. पण आजही मी ऐकते की बुद्ध धम्मामध्ये ही जाती आहेत. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. ही जात आपण पाळायला नको. म्हणून काय म्हणायचं आहे की तुमची फाटाफूट समाजास नडते रे, फाटाफूट समाजास नडते रे, मग मग तुमच्या फुटीमुळे खैरलांजे घडते रे. कुठे खून पडती, कुठे खून पडती भीमवाडीवाल्यांचे, मग बिना चौकशी प्रेत दरीमध्ये सडते रे, प्रेत दरीमध्ये सडते रे. म्हणून काय म्हणायचं आहे की या गायकांनी सगळ्यांना एकत्र केलं पाहिजे, ते स्वतः एकीत राहिले पाहिजे. पण तरी आज समाजात असे गायक झाले की जे फुटा पाडतात, त्यांच्या त्यांच्या फुटा आहेत. म्हणून काय म्हणायचं आहे, नेते बेकीचे गायक, नेते बेकीचे नायक झाले. प्रफुल्ल वहाने यांच्याकडून 50 रुपयाची भेट मिळेल, धन्यवाद. आणि यांना काय म्हणायचं आहे, आणि राजकारण तर आहेच, म्हणून काय म्हणायचं आहे, नेते बेकीचे नायक झाले, म्हणून नीतीचे सहायक झाले. बाबा भीमाला बेईमान येथे, बाबा भीमाला बेईमान येथे, काही आताचे गायक झाले. आता तुम्ही आम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण जर जागरूक झालो नाही, आपण जर शिक्षणाचा मार्ग आजही मजबूत ठेवला नाही तर आपण गुलामीकडे वाटचाल करतोय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून काय म्हणायचं आहे, बाबा भीमाला, बाबा भीमाला बेईमान काही आताचे गायक झाले. म्हणून पिढ्या गुलाम होण्याला आहे. गीताची शेवटची पाठ सादर करताय, लक्ष असावं. खूप सुंदर गीत लिहिलंय महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी राहुलदादा कांबळे यांनी. काय म्हणायचं आहे, काही गाण्याचा गंध झाले, काही गाण्याचा गंध झाले, काही पदाचा छंद झाले. काही गाण्याचा गंध झाले, काही पदाचा छंद झाले. त्याग भीमाचा विसरणारे, त्याग भीमाचा विसरणारे, खरे मतीच मंद झाले. आणि हे शब्द राहुल शब्द हे लागणारे, राहुल शब्द हे लागणारे, बंदुकीची ही गोळी हाय रा. राहुल शब्द हे लागणारे, बंदुकीची ही गोळी हाय रा. राहुल शब्द हे लागणारे, बंदुकीची ही गोळी हाय रा. मग सांगा भीमाच्या स्वप्नाची, सांगा भीमाच्या स्वप्नाची किती दिवस होळी आहे. पदलाचारीचे घेऊन तुपा तुपाची पोळी हाय रा. पदलाचारीचे घेऊन.